नमो बुद्धाय, जय लहूजी. कशा आहात तुम्ही सर्व?
काय बोल?
काय बोलायचं? अरे अनिल, तो डोर क्लोज कर.
तेच ना. ओ.
काय होतं ते? कसले आवाज आहे? तर नीलचं चाललाय फुटबॉल खेळणं.
कितके करतो, काउंट कर रहा मैं.
Okay, 1 2 3 4 counting सुरू.
Oh.
कपिल मस्के, जय भीम ताई, जय भीम दादा, सप्रेम जय भीम. जेवण वगैरे झालं का? अरे नील, फोन पडला असता आता. हा फुटबॉल खेळतोय, माझा फोन खाली पडला असता. मी साईडलाच बसते बाबा. आंबेडकर. जय भीम, जय भीम. अरे यार, अरे बॉल लागला, एवढा बॉल पॉटीमध्ये लागला माझ्या. नील, काय चालली मस्ती? नाही करायचं असं. होय, तुमचे झाले का? हो, सगळं झालंय, चहा पाणी झालंय, मस्तपैकी नाश्ता पण झालेला आहे. जय भीम, जय भीम. क्या बात है लाईव्हवर. Thank you दादा. अनिल दादा, thank you.
काय?
जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम सर्वांना. अनिल दादा, तुम्हाला पण सप्रेम मानाचा क्रांतिकारी जय भीम सर्वांनाच. जय भीम. राजवंशी दादांना पण जय भीम, जय भीम.
Oh my God.
मला काही लाईव्हचं माहिती नाही आहे यूट्यूबच्या एवढं. मी मला वाटतं एक दोन वेळेसच आले, पण तरी पण मला काही एवढं समजलेलं नाही आहे अजून. आर्यन, हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही सर्व?
जय भीम राजवंश दादा. जॉईन कसं करतात इथे माहिती नाही मला, सांगा बरं अनिल भाऊ मग, कारण मला नाही माहिती. 2 मिनटं मला लागेल, तो खूप जोरात लागतो बॉल.
मला लागायला उलट. ओ मम्मी.
माहीत नाही. नील, शांत बस रे.
Oh my God.
Like done ताई.
Mummy.
Sikandar, जय भीम, जय भीम दादा.
Oh my God.